नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे चिकनची बिर्याणी. ती इथं अर्धा किलो चिकन घेतलेला आहे मी, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता अर्धी वाटी मी दही टाकून घेते. आणि याच्यासाठी बिर्याणी बनवण्यासाठी गोल्डी मसाला घेतलेला आहे, गोल्डी बिर्याणी मसाला, तो आता एक चमचा मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि वर थोडंसं टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते आणि एक अर्धा तास मुरायला ठेवून देते. आता इथं कुकरमध्ये मी बनवत आहे बिर्याणी, तर त्याच्यासाठी आता कुकरमध्ये तेल ओतून घेतले, जिरे टाकून घेतलेले आहेत आणि इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता कांदा मी चांगला परतून घेते. तर लालसर रंगावरती आता कांदा परतून घेतला. आता इथं मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे, टाकून घेते. आता हे परतून घेते. एक टॅमॅटो घेतला, आता हे परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, आता हा पण परतून घेते. 4 हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या, हे तिखट नाहीये. आता इथं मी मसाला घेतलेला आहे, तो बिर्याणी मसाला पण घेतला आहे. धने जिऱ्याची पावडर घेतली, मिरची पावडर घेतली, तिखट मिरची पावडर आणि हळद. आता हे सगळं परतून घेते. आता चिकन टाकून घेते. आता चिकन पण परतून घेते. आता ते चिकन मुरवत ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलंय मी. आता ते मिक्स करून घेते. झाकण झाकून 5 ते 10 मिनिटं चिकन चांगलं मी शिजवून घेते. आता बघा चिकन चांगलं शिजलेलं आहे.
आता ही एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे पाऊण बाऊल तांदूळ आहे. तर त्याच्यासाठी मध्ये आधी पण पाणी टाकलेलं आणि हे पण पाणी अजून थोडं अर्धी बाऊल टाकणार आहे पाणी, म्हणजे 2 वाट्या घेतले. एक बाऊल पाणी तांदूळ घेतलाय आणि त्याच्यासाठी 2 वाट्या बाऊल हे प्रमाण बरोबर झालेलं आहे. कारण तांदूळ मी चांगला भिजवून घेतलाय अर्धा तास. आता अजून थोडं मीठ टाकून घेते, आधी पण मीठ टाकलेलं आहे. आता चांगली उकळी आली बघा. आता हा तांदूळातलं पूर्ण पाणी नितळून घेतलंय मी. आता तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घेते. लांब दाण्याचा तांदूळ आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली बारीक चिरलेली. तर उकळी आल्यानंतर बारीक गॅस करून त्याला झाकण लावले, कुकरचं झाकण नाही लावलं मी. आणि आता बघा आपली बिर्याणी तयार. ही जुन्या पद्धतीची आमची बिर्याणी आहे आणि मला ही अशीच म्हणजे गिचकी अशीच आवडते, जास्त असं फडफडीत आवडतच नाही, म्हणून मी आता ह्यावेळेस अशीच बनवली. तर तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.